rakhi sawant controversy आणि पोलीस स्टेशन हे समीकरण काही नवं नाहीये. ड्रामा क्वीन rakhi sawant काही महिन्यांच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तर लवकरच तिला अटक होण्याची दाट शक्यता आहे. आता नेमकं राखीने पुन्हा एकदा काय केलं असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. दरम्यान घडलं असं की राखीनं तिचा पूर्वाश्रमीचा पती adil khan दुर्रानीचा एक खाजगी आणि आक्षेपार्ह व्हिडिओ तिच्या सोशल मीडियावर शेअर केला होता. बदनामी करण्याच्या हेतूनं राखीनं व्हिडिओ शेअर केल्याचा दावा आदिलनं केला होता आणि याच प्रकरणाविरोधात adil khan दुर्रानीनं rakhi sawant विरोधात आंबोली पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल केली होती. आदिलच्या तक्रारीनुसार पोलिसांनी rakhi sawantवर गुन्हा दाखल केला होता आणि त्यानंतर राखीनं अटकपूर्व जामिनासाठी दिंडोशी न्यायालयात धावही घेतली होती. मात्र याविरोधात आपल्याला खोट्या प्रकरणात सामील केलं जात असून त्रास देण्याच्या उद्देशानं गुन्हा दाखल केल्याचा दावा ड्रामा क्वीन rakhi sawantनं केला होता. पण राखीनं अटकपूर्व जामिनासाठी केलेला अर्ज दिंडोशी न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीकांत भोसले यांनी फेटाळलाय. तसेच राखीनं सोशल मीडियावर शेअर केलेला व्हिडिओ आक्षेपार्ह आहे, त्यामुळे या प्रकरणातील तथ्य, आरोप आणि परिस्थितींचा विचार करता राखीचा अटकपूर्व जामीन मंजूर करणं योग्य नाही असं निरीक्षण न्यायालयानं तूर्तास तरी दिले. त्यामुळे कॉन्ट्रोव्हर्सी क्वीन rakhi sawantला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. तेव्हा आता राखीचा आणखीन काय नवा ड्रामा समोर येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
तुमने मेरी मीडिया में बदनामी कर दी. ये अरे इंसान सुबह आता है, घर में धमकियां देता है, मारने पे आता है. सुबह घर में भी अभी अभी भी आए, मारने पे आए, मैं डर गई.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.